आज भाद्रपद तृतीया, प्रत्येकाने हरतालिकेचे व्रत केले असेल, पूजा मांडणी केली असेल. ह्या व्हिडिओ मी या यासाठी बनवलेला आहे की बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की या पूजेचे काय करावे, या पत्रीचे काय करावे, या वस्तूंचे काय करावे, विसर्जन करावे, कसे करावे आणि उत्तर पूजा कशी करावी. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करा. तर संपूर्ण या पूजेचे आपण माहिती घेणार आहोत, या वस्तू कुठे टाकायच्या आहे आणि कसे विसर्जन करायचे आहे आणि उत्तर पूजा कशी करायची आहे. तर पूजा करताना आपल्याला या सर्व सामग्रीवरती हळद कुंकू टाकायचं आहे, म्हणजे गणपतीची हळद कुंकूने पूजा करायची आहे. आजूबाजूला पार्वती काढलेल्या आहे, त्या पार्वतींची हळद कुंकूने पूजा करायची आहे आणि दिव्या दिवा लावलेला आहे, त्यांची घंटा असेल त्याची सर्वांची पूजा करायची आहे. हळद कुंकू व्हायचं आहे, फक्त शिवलिंगावरती हळद कुंकू टाकू नये, तेथे आपण पांढरं भस्म असेल ते टाकायचे आहे. हे सर्व पूजा केल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. गण गणपतीची आरती, महादेवाची आरती आणि हरतालिकेची आरती करायची आहे. हरतालिकेची आरती झाल्यानंतर आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणी दूध भाताचा नैवेद्य दाखवतं, काही भागांमध्ये दही भाताचा दाखवतात, काही भागांमध्ये डायरेक्ट जेवणाचा ताट आणतात, पण शक्यतो दही भाताचाच नैवेद्य पोथीमध्ये सांगितलेला आहे, तो दाखवायचा आणि पा चौरंग थोडासा हलवायचा. पाट हलवल्यानंतर हे जी पूजापत्री पडलेली आहे ही सर्व पूजापत्री एका पातेल्यात काढून घ्यायची आहे, पहिले एका टोपलीत काढून घ्यायची आहे. त्यानंतर ती विसर्जन करायची असते ती, पण नदी नाल्यांमध्ये सध्या आता प्रदूषण होत आहे, त्यामुळे आपण तिला एका झाडाच्या बुंद्याजवळ ठेवायची आहे किंवा जमिनीमध्ये गाडायची आहे. आपल्या कुंडीमध्ये बऱ्याच कुंड्या असतात, त्यामध्ये तिला गाडून त्याचे खतही तयार होते आणि तेच खत आपण बाकीच्या झाडांना टाकायचे, कारण ही पूजापत्री पवित्र झालेली असते. त्यानंतर आपल्याला हे जे फळं आहेत ते फळं घरातल्या घरात सर्वांनी खायचे आहे. नंतर पार्वती मातेजवळ आपण जो सोळा स शृंगाराचा वस्तू ठेवलेला आहे, आरसा, कांग कंगवा वगैरे जे सोळा अलंकार असतात ते ठेवलेले आहेत, ते आपण ब्राह्मणाला द्यायचे आहेत, जमा करून ठेवायचे. आणि ज्यावेळेस गणपती पूजनाला सत्यनारायणाला ब्राह्मण म्हणतात त्यावेळेस त्यांना दान करायचे किंवा एखाद्या मंदिरात द्या, जिथे पुजारी असतात त्याचं दान द्यायचे आहे, त्या शिदा ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. ही पूजापत्री झाल्यानंतर जी शिवलिंगाची जी वाळू आहे ही वाळू आपल्याला एका टोपलीमध्ये जमा करायची आहे आणि त्यानंतर ती टोपलीत ती वाळू आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यांना टाकायची आहे. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला थोडी थोडी वाळू टाकून द्यायची आहे आणि उरलेली जी संपूर्ण वाळू आहे ती आपल्याला परत नदीमध्ये विसर्जन करायची आहे. तुमच्याकडे नदी नसेल तर तुम्ही विहिरीतसुद्धा विसर्जन करू शकतात. आणि ती जर असं काही जवळपास आपल्याला नसेलच तर आपण ती जमा करून ठेवायची, घरात पवित्र जागी ठेवायची आणि कधी आपण फिरायला जातो नदी किनारी किंवा धबधब्याजवळ जातोच आपण, तर त्या वेळेस ती घेऊन जायची आणि तेथे विसर्जन करायचे आहे. या प्रकारे आपण ही सगळी पूजा सामग्री उचलायची आहे. त्याचा त्याचा आपल्याला शांत होऊ द्यायचा आहे, दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाही आहे. आणि पूजा सगळी उचलल्यानंतर आपल्याला चौरंगाच्या खाली हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. पूजा शक्यतो बारा वाजेच्या आतच उचलायची आहे, कारण गणपतीसुद्धा बारा वाजेच्या आत आपल्याला आणायचा आहे. गणपती आणल्यानंतरच आपल्याला हा उपवास सोडता येतो, त्यामुळे बारा वाजेच्या आतच आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत.